शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी कृषी खात्यातर्फे भरगच्च योजना राबवल्या जात असल्याचं सांगितलं जातं, पण वास्तव किती भयानक आहे याचं ताजं उदाहरण समोर आलंय. एका शेतकऱ्यानं दोन सावकारांकडून एकूण एक लाखाचं कर्ज घेतलं होतं, पण त्याला ते फेडता आलं नाही. या कारणानं सावकारी पद्धतीच्या व्याजामुळं ते कर्ज चौऱ्याहत्तर लाख रुपयांपर्यंत जाऊन पोचलं. यातून सुटका करून घेण्यासाठी त्याला चक्क स्वतःची किडनी विकावी लागली. महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्यातील या प्रकारामुळं सगळ्यांनाच मोठा धक्का बसलाय. पाहूया सविस्तर वृत्तांत. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभिडी तालुक्यातील मिंतूर हे गाव. या गावात राहणारा रोशन सदाशिव कुडे या शेतकऱ्यानं दोन सावकारांकडून प्रत्येकी पन्नास हजार रुपये याप्रमाणे एक लाख रुपयाचं कर्ज घेतलं होतं. त्याची स्वतःची चार एकर जमीन आहे. या शेतीवरच त्याच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो. पण अलीकडे हवामानातील विचित्र बदलामुळं शेतीत नुकसान होत होतं. त्यामुळे त्यानं कर्ज काढून दोन गायी घेतल्या आणि दुग्धपालनाचा व्यवसाय सुरू केला. इथंही त्याला नशिबानं धोका दिला. खरेदी केलेल्या गायी मरण पावल्या, त्यात शेती देखील पिकेना. कर्जाचा डोंगर वाढत गेला. सावकार घरी येऊन सतत अपमान करू लागला. कर्जातून मुक्त होण्यासाठी त्यानं दोन एकर जमीन विकली, ट्रॅक्टर आणि घरातील सामान देखील विकलं. मात्र कर्ज काही संपेना. उलट एक लाखाचं कर्ज चौऱ्याहत्तर लाखावर गेलं. शेवटी कर्ज देणाऱ्या एका सावकारानं त्याला किडनी विकण्याचा सल्ला दिला. त्याच्या सल्ल्यानुसार एका एजंटनं रोशन कुडे याला कोलकाता इथं नेलं. तिथं शेतकऱ्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर शस्त्रक्रियेसाठी त्याला कंबोडिया इथं पाठवून किडनी काढण्यात आली. ही किडनी कुडे यांनी आठ लाख रुपयांना विकली. या भयानक प्रकारानंतर कर्ज पुरवठादारांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले. एक लाखाचं कर्ज चौऱ्याहत्तर लाख होण्याइतके किती व्याजदर घेतले असा प्रश्न आता सोशल मीडियावरून विचारला जातोय. दरम्यान या सावकारांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यासह देशभरातील अत्यंत महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.